समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Ashadhi एकादशीच्या पार्श्वभूमीवर वेगवेगळ्या दिंड्या पंढरपूरच्या दिशेनं वाटचाल करत आहेत. या दिंडी सोहळ्याचे गावोगावी भव्य दिव्य असं स्वागत होत आहे. त्याचबरोबर उदार अन्नदात्यांच्या माध्यमातून गावोगावी मोठ्या प्रमाणामध्ये चहा, नाश्ता तसेच दोन वेळच्या भोजनाची उत्तम प्रकारे व्यवस्था केली जाते. निमसोड येथे शिवमल्हार आयुर्वेद उपचार केंद्रामार्फत विहापूर दिंडीतील भाविकांना मोफत आयुर्वेद औषधांचं वाटप करण्यात आलंय. डॉक्टर शंकर जाधव, मयूर जाधव, खुशी जाधव यांच्या हस्ते हे वाटप करण्यात आले. यावेळी युवा नेते शशिकांत मोरे, मोहनराव मोरे, पांडुरंग शेठ मोरे, पिंटू घाडगे, रमेश चव्हाण आदी मान्यवर उपस्थित होते. पांडुरंग शेठ घाडगे यांच्या वतीनं दिंडीतील भाविकांना जेवण देण्यात आले. वडूज येथे कुरोली फाट्यावर विटा बँकेचे निवृत्त अधिकारी, सामाजिक कार्यकर्ते शिवमूर्ती गाडवे यांच्या वतीनं वेणेगाव दिंडीतील वारकऱ्यांना नाश्ता वाटप करण्यात आले. तर वडूज शहर भाजप कार्यकर्त्यांनी कराड तालुक्यातील बनवडी येथील सद्गुरू जनार्दन महाराज, सद्गुरू महादेव दादा महाराज दिंडी सोहळ्याच्या चालकांचा सत्कार केला. या दिंडीतील वारकऱ्यांना येथील राऊत बंधूंनी चहा प्रसाद तर शाहूनगर येथील बनसोडे परिवाराच्या वतीनं अन्नदान करण्यात आले. दिंडी चालक लहू चव्हाण कोपर्डे आणि उत्तमराव मोरे गोवारे यांनी या उपक्रमाबद्दल समाधान व्यक्त केले. दरम्यान हैबतराव बाबा दिंडी सोहळ्यातील वारकऱ्यांना नातेपुते येथे माऊली ज्वेलर्सचे मालक सोपानशेठ राऊत परिवार तसेच दहिवडी येथील बळवंत उद्योग समूहाच्या माध्यमातून अन्नदान करण्यात आले.
आ, आमचे सद्गुरू महादेवदादा खंबाळेकर यांनी दिंडी दोन हजार चार साल सालापासून ती चालू केली. ते आमची दिंडी आषाढी आणि कार्तिकी आणि अकरा मारुती अशा तीन दिंड्या चालू असतात. त्या दिंडी ज्या आमच्या इथं आज महाराज नाहीत, महाराज नसले तरी आम्ही त्यांचे पाईक हे सेवक आहोत. या सेवकातर्फे आम्ही ही दिंडी अजून आजपर्यंत चालू आणि पुढे चालू राहणार आहे. तसंच आमच्या दिंडीचा एक उद्देश आहे की पंढरपूरमध्ये मठ आम्ही अं, जागा घेतली एक चार गुंठ आणि तिथं मठ बांधायचं चालू आहे. त्या मठाचं बांधकाम सुद्धा चालू आहे.
सगळा
तर सगळं हाताने काही मदत झाली तर आम्ही ती मा मान्य करू शकतो. हाच आमचा उद्देश आहे.
तुमची दिंडी कुठून चालू होती काय?
आमची दिंडी बनवडी आणि खोडशी येथून चालू होते ते डायरेक्ट पंढरपूर असे हा दहा दिवसाचा मुक्काम आहे.
कोडसे किती दिवस? दहा दिवसाचा मुक्काम.
मुक्काम कुठं कुठं आणि सोयी सुविधा काय काय अशा?
आ, मुक्काम पहिला मुक्काम आमचा रिसोडमध्ये असतो.
रिसोडमध्ये,
तसाच दुसरा मुक्काम उंची ठाणे, तिसरी तिसरा मुक्काम शाहूनगर म्हणजे वडूज, हां, आणि चौथा मुक्काम का देवापुरी वस्तू खटाव, कात्र खटाव, चौथा पाचवा मुक्काम नरवणे, सहावा म्हसवड, सातवा पिलीव, आठवा भाळवणी, नववा अं, वाखरी वस्ती, वाखरीवर थोडक्यात गिड्डे वस्ती.
गणेशवाडी, देवापुरी वस्ती, पा पाचवा मुक्काम नळवली, वाखरी माऊलीच्या शेजारी.
आणि दहाव्या मुक्कामाला आम्ही
दशमीला पंढरपुरात, दशमी, एकादशी आणि बारशीला सकाळी पंढरपूर निघतो बारशी.
पंढरपूरमध्ये आम्ही
सर्वसाधारण किती लोकांचा सहभाग आहे या दिंडी सोहळ्यामध्ये?
अडीचशे ते तीनशे माणसं असतात.
अडीचशे तीनशे.
हम्म.
मुक्कामाच्या ठिकाणी जेवणाचं वगैरे अ, नाश्ता
अगदी उत्तम सोय होत असते, कसलीही तक्रार येत नाही.
सर्व सुविधा
बर.
आणि आम्हाला जेवण देणारे दाते सुद्धा असे
दात्यांच्या मार्फत चांगल्या
हा
हो चांगले.
पद्धतीनं नियोजन होतं.
मध्ये गुन्हा आहे म्हणून
आजची संत पंगत कोणाची आहे तुमच्या त्यांची?
आजची संत पंगत शिवाडी शिवाजी बनसोडे तो वडापाववाले आहेत का ना
शिवाजी बनसोडे. दादा.
हं, हं, हं.
दादा,
हं.
दादा
हा
सह्याद्री वडापाव.
सय्यद गौडापाव त्यांच्या
सह्याद्री वडापाव, त्यांचे वडील पहिल्यापासून आम्हाला ते त्यांची साथ आहे.
हं, हं.
सोडा.
दिंडीमध्ये सहभागी व्हायचं असेल तर त्याला काय अनुदान असते का?
काय नाही, फक्त दिंडीची बिशी असते पाचशे रुपये, त्याच्या व्यतिरिक्त काही नाही.
बर. बरं.
आणि हो,
पाचशे रुपये भरायचे.
हं. आता हे वडगावचे
ती पण आम्ही का घेतो तर वाहनामध्ये
अ, या Pudhari Pudhari paper, Pudhari news, Yerala news,
एक जणांचा नंबर त्यांचा घ्या सेव्ह करून, म्हणजे त्या
Tarun Bharat.
Tarun Bharat आहे.
हे
आणि वा वारक हे काय अ, हे जे अध्यक्ष आहेत, पत्रकार प- संघाचे अध्यक्ष आहेत धनंजय क्षीरसागर म्हणून आहे.
आता आपले ज्याप्रमाणे माऊली तुकाराम महाराज किंवा एकनाथ महाराज, सोपान काका व इतर दहा दिंडी सोहळ्यातील अ, दिंड्यांना शासनाचं वीस हजार रुपये अनुदानाचं पॅकेज मिळतंय मान सन्मान निधी म्हणून, तसं आपल्या
दिसते. हा,
तुम्हाला मिळाला का?
दिंडीला आहे का?
अजून नाही.
अजून नाही.
हा
तर या संदर्भात वडगावचे विठ्ठल स्वामी महाराज जे आंदोलन उभारतात त्याबाबत तुमची भूमिका काय राहील?
हा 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 हो, आम्हाला पण असंच मानधन मिळावं हाच
नाही, त्यांनी जे लढा उभा केलाय त्याला तुमचा पाठिंबा?
पाठिंबा आहे, आहे पूर्ण पाठिंबा आहे.
पा- पाठिंबा. बर बर. हां हां.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी रविराज महामुनी आणि सतीश डोंगरे, निमसोड वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.